मित्रांनो, मन सुन्न करणारी एक घटना समोर आली आहे गुजरातच्या राजकोटमधून. एका मुलाने आपल्या जन्मदात्या आईची हत्या केली. त्यानंतर सोशल मीडिया अकाउंट इंस्टाग्रामला आईसह स्वतःचा फोटो शेअर केला आणि त्यावर लिहिलं, माफ कर आई, मी तुझी हत्या केली, तुझी नेहमीच आठवण येईल, ओम शांती. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमॉर्टेमसाठी पाठवून दिला असून आरोपी मुलाला ताब्यात घेतला आहे. मित्रांनो, नेमकी घटना काय आहे, काय घडलं आहे हे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ही जी घटना आहे ती गुजरातमधल्या राजकोटमध्ये घडलेली आहे. राजकोटमधल्या युनिव्हर्सिटी रोडवर अठ्ठेचाळीस वर्षाची ज्योतिबेन गोसाई ही आपल्या मुलाबरोबर राहत होती. ज्योतिबेन हिला मानसिक आजार होता. ही महिला दररोज आपल्या मुलाशी भांडण करायची. दररोजच्या भांडणाला कंटाळून एकवीस वर्षाचा निलेश नावाच्या मुलाने आईचा गळा आवळून तिची हत्या केलेली आहे. यानंतर आईबरोबरचा एक फोटो त्याने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला शेअर केला. फोटोवर त्याने sorry mom, I killed you, I miss you असं लिहिलं. म्हणजेच मला माफ कर आई, मी तुझी हत्या केली, तुझी आठवण येत आहे किंवा आठवण येत राहील. पोलिसांनी मुलाला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आईची हत्या केल्यानंतर निलेशने पोलिसांना फोन करून आपण आई ज्योतिबेन गोसाईची हत्या केल्याची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि मृतदेह पोस्टमॉर्टेमसाठी पाठवून दिला. तर निलेश गोसाईला आईच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांच्या चौकशीत निलेशने धक्कादायक कबुली दिलेली आहे. आधी चाकूने आईची हत्या करण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी झाला, कारण आईने चाकू हिसकावून घेतला. त्यानंतर चादरीने तिचं तोंड दाबलं, त्यात तिचा मृत्यू झाला, अशी कबुली या ठिकाणी निलेश गोसाई याने दिलेली आहे. आईची हत्या केल्यानंतर आरोपीने आधी आपला मित्र भरतला सर्व प्रकार सांगितला, त्यानंतर पोलिसांना हत्येची माहिती दिली. मृत मृत झालेली ज्योतिबेन गोसाई ही महिला गेल्या अनेक वर्षांपासून मानसिकरित्या आजारी होती. या ना त्या कारणाने ती घरात मुलाशी भांडण करायची. तिच्यावर उपचारही सुरू होते, पण काही दिवसांपासून ज्योतिबेनने गोळ्या बंद घेणं बंद केलं होतं. गोळ्या बंद झाल्याने तिचा स्वभाव आणखी तापट झाला होता. तिच्या स्वभावामुळेच पतीने तिच्याबरोबर घटस्फोट घेतला होता. तिच्या घटस्फोटाला जवळपास आता वीस वर्ष झालेले आहेत. निलेश आपल्या आईबरोबर राहत होता, पण आईच्या सततच्या भांडणामुळे तो देखील कंटाळला होता. पोलिसांनी ज्योतिबेनच्या पतीला याबाबत माहिती दिली असता पतीने तिचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. तसेच ज्योतिबेनचे इतर जे काही मुलं आहेत त्यांनी देखील हा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. त्यानंतर स्वतः पोलिसांनी त्या मृतदेहावर अंतिम संस्कार केलेले आहेत. सध्या निलेश गोसाई याला अटक झालेली असून पुढील तपास या प्रकरणाचा चालू आहे. जर काही अपडेट आपल्याला प्राप्त झाली तर आपण नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास थांबतो. धन्यवाद.